चला, good evening to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. अंगणवाडी सेविका भरती या परीक्षेसंदर्भातची ह्या अपडेट आहेत. या परीक्षेमध्ये काय बदल झालेले आहेत, ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय, ग्रुप लेवल टायमर या ठिकाणी नवीन प्रकार या ठिकाणी एक्झाममध्ये येणार आहे आणि त्या पद्धतीचं नोटिफिकेशन काल रात्री उपलब्ध झालं होतं. मग परीक्षेमध्ये याचे काय परिणाम होणार किंवा परीक्षेमध्ये कोणते बदल होणार, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की परीक्षा अवघड होईल का किंवा अगोदरपेक्षा आता अभ्यास वेगळा करावा लागेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. परीक्षा कधी होणार हा पण सर्वांचा प्रश्न, याचं पण उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. बघा, मग सुरुवात करूयात आजच्या या धमाकेदार सेशनला. ग्रुप टायमर म्हणून एक नवीन प्रकार या ठिकाणी लॉन्च झालेला आहे. नेमकं ग्रुप टायमर म्हणजे असतं काय किंवा याच्यामध्ये काय काय आहे बघूयात आपण. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, ग्रुप टायमर याच्या अगोदर आपण BMCच्या एक्झामला पाहिलं होतं. BMCच्या एक्झामला ग्रुप टायमर होतं. ग्रुप टायमर म्हणजे काय असतं हे आपण आता पुढे बघू. बघा, या ठिकाणी एक नोटिफिकेशन काल आलेलं आहे आणि मग या नोटिफिकेशनला आपण व्यवस्थित समजून घेऊ. या ठिकाणी ICDSने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे त्याला ग्रुप टायमर असं म्हणायचं. कुणी निर्णय घेतला आहे? ICDSने. म्हणजे हा ICDSच्या विभागाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. TCSने या परीक्षेमध्ये कुठलाही बदल केलेला नाही आहे. हा बदल ज्या ICDS जो आपला विभाग आहे यांच्याकडून करण्यात आलेला आहे आणि मग TCSला ज्या पद्धतीच्या सूचना आल्या तसंच हे पत्रक या ठिकाणी उपलब्ध झाले. बघा, ग्रुप लेवल टायमर म्हणजे काय डिटेलमध्ये समजून सांगणार आहे, पुढे फक्त बघत राहा. त्याचबरोबर अभ्यासाची दिशा आता कशी असली पाहिजे, काय करायचं राहिलेल्या दिवसात सगळं सांगतो. या परीक्षामध्ये प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटामध्ये विभागल्या जातील, म्हणजे ग्रुप असतील किंवा गट असतील परीक्षेचे. ICDS परीक्षेमध्ये प्रश्नपत्रिकेत 4 कालबद्ध विभाग ए आणि बी. बघा, ए आणि बी इथं दोनच सांगितले, परंतु 4, मला वाटतं ही प्रिंट मिस्टेक असू शकते. एकूण ए आणि बी असे दोनच सेक्शन त्या ठिकाणी असतील. प्रत्येक विभागात 50 प्रश्न असतील आणि 45 मिनिटाचा वेळ दिला जाईल. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवाराला पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. कळलं का? Very good. पुढे बघा, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय. अगोदर बघा, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनासाठी चिन्हांकित करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेली वेळ संपण्या अगोदर उमेदवार चिन्हांकित प्रश्नांमधून पुन्हा एका विभागात जाऊ शकतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नाचं मूल्यमापन केलं जाईल. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की समजा तुमचा हा पेपर आहे, तुमचा हा पेपर होता, एक पेपर आहे तुमचा ICDSचा, याला ग्रुप ए आणि ग्रुप बी असं डिवाईड केलं त्यांनी. त्यांनी सांगितलं की 50 प्रश्न हे ग्रुप एमध्ये असतील आणि 50 प्रश्न हे ग्रुप बीमध्ये असतील. ओके, टाईम किती दिला, एकूण वेळ किती होता आपल्या एक्झामला? 90 मिनिटांचा वेळ आहे. त्याच्यापैकी 45 मिनिट हा पहिल्या गटासाठी देण्यात येईल आणि 45 मिनिट हा दुसऱ्या गटासाठी देण्यात येईल. आता समजून घ्या, हे गट पाडण्याचं कारण काय किंवा हे पारदर्शकता आणण्यासाठी परीक्षेमध्ये जे अनुचित प्रकार घडतात ते घडू नयेत यासाठी ही डिफिकल्टी लेवल या ठिकाणी ॲड केली. याचा तुमच्या एक्झामवर काय फरक होणार आहे हे पण सांगतो. अगोदर इकडे लक्ष द्या, ए आणि बी दोनच ग्रुप टायमर आहेत. तुम्हाला सांगतो, BMCचा जर तुम्ही पेपर बघितला असता त्याच्यामध्ये BMCला 4 ग्रुप दिले होते, तिथं तर खूप मोठी भानगड होती, तुम्हाला तरी दोनच दिलेत. हे काय जास्त अवघड किंवा खूप अवघडातलं काम नाही आहे, सोपंच आहे. मग आता ग्रुप ए आणि बी असे दोन गट असतील, समजलं का सगळ्यांना? मग पहिल्या गटामध्ये 50 प्रश्न 45 मिनिटाचा वेळ, दुसऱ्या गटामध्ये 50 प्रश्न 45 मिनिटाचा वेळ, एकूण 90 मिनिटं वेळ होता की नाही? म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक पेपर दिला होता, बरोबर? तुम्हाला एक पेपरचा पॅटर्न दिला होता थोडक्यात, त्या पेपरचे दोन तुकडे केले, पार्ट 1 आणि पार्ट 2, एवढाच फरक झालाय, बाकी काहीही नाही. समजलं? पार्ट 1 आणि पार्ट 2 असं दोन भागामध्ये केलं. पण या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवण्यासारखी आहे की या परीक्षेचा परिणाम तुमच्यावर काय होऊ शकतो. इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आता आपण याच्या अगोदर जे पेपर दिले तर त्याच्या TCSच्या प्लॅटफॉर्मवरती बघा, इकडे वरती असं लिहिलेलं असतं मराठी, GK म्हणजे सामान्य ज्ञान, English, math reasoning, math and reasoning असं वर पट्टी दिलेली असते. मग ज्यावेळेस तुम्ही एक्झाममध्ये सोडवताना या मराठी सोडवत असता, सुरुवातीला मराठी ऑन होतो, तुम्ही सोडवायला घेता, पण तुम्हाला वाटलं यार मराठीचे प्रश्न मला अवघड वाटायला लागलेत, मला इंग्लिश चांगलं जमतं, मी अगोदर इंग्लिश सोडवतो, तर तुम्ही याच्यावर क्लिक केलं की लगेच इंग्लिशचे प्रश्न येत होते. GKवर क्लिक केलं GKचे प्रश्न, इंग्लिशवर क्लिक केलं इंग्लिशचे प्रश्न. याला म्हणतात सेक्शन स्विचिंग. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा या परीक्षेतला सेक्शन बदलता येत होता, मराठीतून इंग्लिशमध्ये, इंग्लिशमधून गणितामध्ये, गणितामधून मराठीमध्ये. लक्षात आलं? तर मग आता इकडे तसं करता येणार नाहीये, कारण इकडे तुम्हाला दोन गट दिले, ग्रुप ए आणि ग्रुप बी. मग तुम्ही म्हणताल सर ग्रुप ए आणि ग्रुप बी याच्यात कसं काय होणार? तर तुम्हाला सांगतो, समजा तुमचा पेपर सुरू झाला तर तुम्ही पहिल्यांदा ग्रुप ए मध्ये असणार. ग्रुप एचे 45 मिनिट वेळ पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला ग्रुप बी तुमच्या स्क्रीनवर दिसणार नाही. समजलं? म्हणजे भलेही तुम्ही प्रश्न सोडवा नाहीतर फक्त प्रश्नाकडे बघत राहा, त्यांना घेणं देणं नाही. तुम्ही प्रश्न सोडवले काय नाही सोडवले काय, ते 45 मिनिटं तुम्हाला ग्रुप ए दाखवत राहणार. 45 मिनिट संपले की तुम्ही जाणार ग्रुप बी मध्ये. मग ग्रुप बी चालू झाला की ग्रुप ए नाहीसा होणार आणि ग्रुप ए मध्ये तुम्हाला परत जाता येणार नाही. लक्षात आलं का?
समजलं? एवढं सिंपल आहे. म्हणजे ग्रुप ए मध्ये 45 मिनिट तुम्ही थांबणार, तेव्हा तुम्ही प्रश्न सोडवा किंवा टाइमपास करा, वाटेल ते करा. 45 मिनिट झाल्यावरच पुढे जाता येणार, त्याच्या अगोदर जाता येणार नाही, कारण पुढे काही नसणारच आहे. हे 45 मिनिट संपले की it is close, याला बंद करून टाकणार आणि हे ओपन करणार बी वाला पार्ट. मग याच्यात पण 45 मिनिट तुम्हाला थांबायला भेटेल. त्या 45 मिनिटाचं टाइम मॅनेजमेंट तुम्हाला स्वतः करायचं आहे. त्याच्याबद्दल पण सांगतो की टाइम मॅनेजमेंट काय करायचं आहे, कारण BMCची एक्झाम भरपूर विद्यार्थ्यांनी दिली आणि सगळ्यांचे आपण रिव्ह्यू त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मग त्यांना काय काय अडचणी आल्या त्या ग्रुप स्विचिंगमध्ये, त्या अडचणी तुम्हाला पण सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता आपण जाऊयात यांच्या या पॅटर्नकडे. बघा पॅटर्न कसा आहे तुम्हाला एकदा दाखवतो, म्हणजे आपल्याला व्यवस्थित याचं डिस्कशन करता येईल. तुम्हाला सांगितलं तसं काय केलं तर विषय तेच आहेत बघा, Marathi English language, Marathi, general knowledge, एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे, पोषण मोहीम, गणित बुद्धिमत्ता आणि कॉम्प्युटर. पेपर तोच आहे, म्हणजे एक चपाती होती, त्या चपातीचे दोन तुकडे, पार्ट 1 पार्ट 2. एक चपाती होती आणि त्याचे दोन तुकडे केले. त्याचप्रमाणे या पेपरचे दोन तुकडे केलेत किंवा दोन पार्टमध्ये हा पेपर जो आहे तो विभागून दिलेला आहे. सगळं समजलं का तुम्हाला? मग दोन पार्टमध्ये विभागला, ग्रुप ए आणि ग्रुप बी. प्रश्नांची संख्या बदलली आहे का? बिलकुल नाही. तुम्हाला किती प्रश्न सांगितले होते इंग्लिशमध्ये? 10 प्रश्न, त्याच्यातले 5 ग्रुप ए मध्ये टाकले आणि 5 ग्रुप बी मध्ये टाकले. मराठीचे सांगितले होते 10 प्रश्न, मराठीचे 5 ग्रुप ए मध्ये घेतले आणि 5 ग्रुप बी मध्ये टाकले. सामान्य ज्ञानाला तुम्हाला 20 प्रश्न सांगितले होते, त्यापैकी 10 इकडे घेतले, 10 तिकडे घेतले, म्हणजे थोडक्यात अर्ध अर्ध केलेलं आहे. तुमचे प्रश्न मी लेक्चरच्या शेवटी घेतो, बघा अगोदर समजून घ्या, अर्ध अर्ध केले याच्या पलीकडे काही नाही. आणि तुम्हाला एकूण वेळ किती दिलता रे? एकूण वेळ दिलता 90 मिनिटाचा, तर ह्यांनी काय केलं, 45 मिनिटं ग्रुप एला दिले आणि 45 मिनिटं ग्रुप बीला दिले. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न नक्की असेल की सर तुम्ही तर सांगितलं की ग्रुप ए मधून ग्रुप बी मध्ये आम्हाला जाता येणार नाही वेळ संपल्याशिवाय, बरोबर का? इकडे लक्षात घ्या, ग्रुप ए मधून ग्रुप बी मध्ये जाता येणार नाही कधी? 45 मिनिट संपल्याशिवाय, बरोबर? मग सर मला तर अगोदर काही काही विद्यार्थी असे आहेत बघा, एकच मिनिट थांबा, तुमचे प्रश्न मी शेवटी घेतो. हा, तुमचे प्रश्न शेवटी घेणार आहे, तुम्ही फक्त इकडे लक्ष द्या. मग आता इकडं एकात्मिक हे जे सगळे विषय आहेत, आता याच्यामध्ये जर तुम्हाला म्हणायचं असेल, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की सर ठीक आहे आम्ही ग्रुप ए मधून ग्रुप बी मध्ये जाऊ शकत नाही, पण इथं जे प्रश्न आहेत या पहिल्या ग्रुप ए मध्ये त्याच्यामध्ये मी अगोदर गणित सोडू शकतो का, अगोदर मराठी सोडू शकतो का, अगोदर संगणक सोडू शकतो का? तर हो, तुम्हाला पाहिजे तो विषय तुम्ही अगोदर सोडू शकता. कुठं? फक्त ग्रुप ए चालू असताना ग्रुप ए मधले एवढे प्रश्न दिसणार तुम्हाला. केवढे? हे जे ग्रुप ए मध्ये दिसतात तुम्हाला एवढे प्रश्न, हे एवढे प्रश्न, याच्यातला कोणताही प्रश्न कधीही सोडवू शकता. किती वेळेमध्ये? 45 मिनिटाच्या वेळेमध्ये. हे 45 मिनिट संपले की हा टायमर कॅन्सल होणार, हे ग्रुप ए कॅन्सल होणार आणि डायरेक्ट तुमच्या स्क्रीनवर ग्रुप बी ओपन होणार. इथं पण तुम्ही पाहिजे तो प्रश्न सोडू शकता. मराठी अगोदर घेऊ शकता, संगणक अगोदर घेऊ शकता, तुम्हाला जे वाटेल ते.
पण एका ग्रुपमध्ये तुम्ही प्रश्न क्लिअर केल्याशिवाय दुसऱ्या ग्रुपमध्ये जाणार नाही. काही जण म्हणतील सर समजा हा जो ग्रुप आहे याच्यातले 50 प्रश्न मी 30च मिनिटात सोडवले तर मला पुढे जायला भेटेल का? माझे इकडचे वाचलेले 15 मिनिट मला पुढच्या ग्रुपमध्ये देतील का? तर असा विचार बिलकुल करायचा नाही, कारण मी तुम्हाला आत्ता सांगितलं की 45 मिनिट तुम्ही प्रश्न सोडवा किंवा झोप घ्या, काही फरक पडत नाही, त्यांना घेणं देणं नाहीये. 45 मिनिट तुम्हाला ग्रुप ए दिसणार म्हणजे दिसणार, तुम्ही सोडवा किंवा न सोडवा. आणि मग हे 45 मिनिट झाल्यावर दुसरे 45 मिनिट राहतील, असा तुमचा पेपरचा दोन भागामध्ये विभागणी केली आहे. आता याचा तुमच्यावर होणारा परिणाम सांगतो. काही विद्यार्थी असतात बघा, तुम्हाला याचा परिणाम विद्यार्थ्यांवर काय होतो, एक आपलं एक मानसिकता असते, जसं की बाबा मला सर मराठी अगोदर सोडवायला आवडते, मग मी प्रत्येक प्रश्नाला 25 प्रश्न मराठीच्या अगोदर सोडवतो, म्हणजे माझा कॉन्फिडन्स बिल्ड होतो आणि मग मी पुढे अजून चांगले जे गणित आहेत, इंग्लिश आहे ते सोडवू शकतो, बरोबर. तर विद्यार्थ्यांना असं एक कम्फर्ट झोन बनवून ठेवलेला असतो की सर मी पेपरला गेल्यावर मराठी अगोदर घेतलं ना तरच मला कॉन्फिडन्स येतो, नाहीतर माझे हातपाय थरथरायला लागतात, मला धडधड व्हायला लागतं छातीमध्ये. तर असं काही विद्यार्थ्यांनी मनामध्ये एक न्यूनगंड किंवा भावना एक बनलेली असते मुलांची, तर त्या दृष्टिकोनातून तुमचा जो कम्फर्ट झोन आहे तो तुम्हाला आता सोडावा लागेल. इकडे मात्र तुम्हाला कम्फर्ट झोननी जाता येणार नाही. तुम्ही म्हणताल 25ला 25 सर मराठीचे 10 प्रश्न आहेत, 10ला 10 मी एकदा सोडवतो, चालणार नाही, कारण या 10 मधले 5च पहिल्या 45 मिनिटात दिसणार आहेत आणि राहिलेले 5 पुढच्या 45 मिनिटामध्ये. एवढा फरक झालाय. आणि तुम्हाला खरं सांगतो, BMCच्या परीक्षेपेक्षा तुमच्या परीक्षेत 2च गट दिलेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. BMCला तर 4-4 गट दिले होते, तिथं तर काय करायचं होतं विद्यार्थ्यांनी. आणि तुम्हाला लिटरली सांगतो आता या आलेल्या ही जे नवीन पद्धत आहे परीक्षेची, याला कसं टॅकल करायचं किंवा याला कसं सोडवायचं, याच्यामध्ये काय धोके आपल्याला संभवू शकतात हे पण तुम्हाला सांगतो. त्या अगोदर सर्वांनी व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करून घ्या. anganwadi सेविकासाठी आपण व्हॉट्सॲप ग्रुप चालू केलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, म्हणजे पुढील एक्झामचे अपडेट, हॉल तिकीट तुम्हाला त्याच्यावरती कळेल. जे विद्यार्थी टेलिग्राम यूज करत असतील त्यांनी RDL academy हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. ओके, व्हॉट्सॲप ग्रुप सर्वांनी जॉईन करायचं आहे. आता संभाव्य धोके याच्याबद्दल सांगतो, त्या अगोदर 1 मिनिटं सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ICDS anganwadi परीक्षिका सेविका भरती ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण सुरू केलेली आहे TCSच्या नवीन पॅटर्ननुसार. आता जे आत्ता तुम्ही जे टायमर बघताय ना, ते टायमर सुद्धा आपल्या टेस्ट सिरीजमध्ये आपण देणार आहोत. तर TCSच्या नवीन पॅटर्ननुसार ही टेस्ट आहे, याच्यामध्ये एकूण 100 प्रश्न आणि 200 गुणांची परिपूर्ण तयारी असेल. एकूण 15 टेस्ट सिरीज तुम्हाला मिळतील, 10 टेस्ट या फुल लेंथ असतील सिलेबसनुसार आणि 5 नॉन टेक्निकलच्या एक्स्ट्रा टेस्ट, अशी 1500 प्रश्नांची ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्टमध्ये आतापर्यंत आपण फुल लेंथ 6 टेस्ट, 7 टेस्ट अपलोड केल्यात. राहिलेल्या 3 टेस्ट तुम्हाला नवीन अपडेटनुसार टायमरनुसार देणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना बघायचंय की टायमर नेमकं कसं काम करतंय त्यांनी ही टेस्ट सिरीज सोडवायची, कारण अनुभव खूप महत्त्वाचा आहे. टायमर सोडवायचं, टायमरनुसार तुम्हाला 3 पेपर मी देणार आहे, जेणेकरून तुमच्या एक्झामचा जो अनुभव आहे, एक्झाम कशी असेल हे तुमच्या डोळ्यासमोर हुबेहूब उभा करण्याचा प्रयत्न या टेस्ट सिरीजमधून मी करणार आहे. तर बरं झालं आपल्या 3 टेस्ट बाकी होत्या, कारण आता नवीन अपडेट अचानक यांनी आणलं, त्याच्यामुळे हे 3 टेस्ट ज्या आहेत राहिलेल्या त्या तुम्हाला नवीन पॅटर्ननुसार म्हणजे ग्रुप ए आणि ग्रुप बी टायमर तुम्हाला 45 मिनिटं संपल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, मागे जाता येणार नाही, हे सगळं त्याच्यामध्ये उपलब्ध असेल जसं तुम्हाला सांगितलं तसंच. तर ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांनी गुगल प्ले स्टोअरला जाऊन RDL academy हे आपलं ॲप इन्स्टॉल करायचं आहे मोबाईलमध्ये. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन अंगणवाडी सेविका किंवा परीक्षिका ही टेस्ट सिरीज विकत घ्यायची आहे. असे काही विद्यार्थी असतील की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे, माझ्याकडे ऑनलाईनची सुविधा नाही, अशा विद्यार्थ्यांनी काय करा, इथे व्हॉट्सॲप नंबर दिला याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा की सर ICDSची टेस्ट पाहिजे, पेमेंट दुसऱ्या नंबरवरून करायचं आहे, काय करावं लागेल, तर तुम्हाला तिकडे याचं सोल्युशन सांगण्यात येईल. तर व्हॉट्सॲप नंबरचा स्क्रीनशॉट सगळ्यांनी काढा, लेक्चर झालं की ICDS test असा मेसेज करा. त्याचबरोबर अंगणवाडीसाठी तांत्रिकच्या नोट्ससुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. ज्यांना नोट्स पाहिजेत तांत्रिकच्या त्यांनी नोट्स असा मेसेज करा, ICDS notes या नंबरवर. ओके, तर टायमर सोबत ही टेस्ट सिरीज असणार आहे. तुम्हाला जर एक्झाममध्ये कसा टायमर असतो हे बघायचं असेल तर नक्की टेस्ट सिरीज घ्या. आता तुमच्या या जो टायमरचा जो तोटा म्हणता येईल, याचा तोटा काय आणि फायदा काय पण सांगतो. फायदा असा आहे की चिटिंगचे प्रकार याच्यामध्ये करू शकत नाही आपण. चिटिंग कमी होण्यासाठी किंवा एक्झाम पारदर्शक होण्यासाठी हे राबवण्यात आलेलं आहे. मग याच्यापासून कुठल्या चुका आपण टाळल्या पाहिजेत, तर सगळ्यात पहिली गोष्ट, जे क्वेश्चन तुम्ही सोडवता हे क्वेश्चन सोडवत असताना एखाद्या प्रश्नाला तुम्हाला सांगतो, BMC 4 भाग होते. BMC मुलांनी काय केलं, एखादा उतारा आला ते वाचत बसले, तोपर्यंत कधी वेळ निघून गेला कळलंच नाही. म्हणजे एका एका मुलाचे लिटरली 100 पैकी 20-20 प्रश्न सोडवायचे राहिले. तेवढं अवघड तुमच्यासाठी नाहीये, कारण तुम्हाला फक्त 2च गट दिलेत, 2च ग्रुप दिलेत. तर क्वेश्चन वाचल्यानंतर पहिल्याच प्रयत्नात सोडवण्याचा प्रयत्न करा, पहिल्याच प्रयत्नात सोडवायचा, रिव्ह्यूसाठी ठेवायचा नाही. का सांगतोय असं, कारण एकतर प्रश्न चॅलेंजिंग असतात आणि तुम्ही एकतर टायमरकडे बघता, प्रश्नाकडे बघता, टायमरकडे बघता, प्रश्नाकडे बघता, त्याच्यामुळे टेन्शन वाढतं, डिप्रेशनमध्ये जातो आपण आणि त्यामुळे राहिलेले जे प्रश्न आहेत मागे आपण ठेवलेले ते आपल्याकडून चुकीने राहू शकतात. त्याच्यामुळे काय करायचं, शक्यतो एकदा तुम्ही मराठी सोडवायला घेतलं, मराठीचे 5 प्रश्न तुम्हाला ग्रुप ए मध्ये येतील, हे 5च्या 5 सोडवायचे. याच्यातला एखादा कन्फ्यूज वाटतोय ना, त्याचं पण एखादं उत्तर लिहून टाकायचं तुम्हाला जे वाटतंय, आणि वेळ मिळाला तर त्या प्रश्नावर परत यायचं.
लक्षात आलं? वेळ मिळाला तर त्या प्रश्नावर परत यायचं. परंतु असं करू नका की सर माझे मराठीतले 5 3 सोडवले आणि 2 पुन्हा बघतो आणि गेलो गणिताकडं, गणितात एवढा वेळ गेला की 45 मिनिट संपले आणि दुसरंच ग्रुप बी चालू झाला. असं होता कामा नये. त्यामुळं तुम्ही सोडवत असताना मागे प्रश्न न ठेवता काय जे तुम्हाला उत्तर लिहायचं ते पहिल्याच प्रयत्नात देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा, जेणेकरून जास्तीत जास्त तुमचा फायदा होईल, कारण वेळ त्या ठिकाणी जाणार नाही. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि टायमरकडं बघत चला वरती पेपर सोडवत असताना एक गणित तुम्हाला आलं, समजा मी तुम्हाला एक उदाहरण सांगतोय, समजा एक गणित आलंय, तुम्ही गणितामध्ये माहीर आहेत, तुम्हाला गणित जमतात, चांगली गोष्ट आहे. पण एखादं गणित असतं बघा जे की लवकर सुटत नाही, समजा अंदाजच लागत नाही तुम्हाला, मग एक गणित तुम्ही 4 पद्धतीने केलं, 5 पद्धतीने केलं, त्याची पद्धतच माहीत नसेल तर हे एकच गणित तुमचे 2 ते 3 मिनिटं घेऊ शकतं. यामुळे तुमच्या इतर प्रश्नांवर परिणाम पडतो. मग तुम्ही गणिताकडे बघून लगेच ठरवायचं की हे आपल्याला जमतंय का नाही, नसलं जमत तर याला स्किप करा, याचं एखादं उत्तर टिक करून ठेवा आणि परत वेळ भेटल्यावर या गणिताकडे या. सोपे सोपे पार्ट अगोदर सोडून घ्या. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण तुमचं काय होतं नंतर मग राहिलेल्या वेळामध्ये एवढं कन्फ्युजन होतं, एका गणितामुळे तुमचे येणारे 5 गणित चुकू शकतात किंवा येणारे 5 प्रश्न चुकू शकतात. त्याच्यामुळे सोपं सोपं जे वाटतंय तुम्हाला ते अगोदर सगळं करून घ्या, अवघडाच्या नादात जाऊ नका, बरोबर? हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता आपल्याला इकडं जे सिलेबस दिलाय समजा याच्यातला मराठी इंग्लिश तर आपण दररोज लेक्चरमध्ये कव्हर करतो, हे तर तुमचं होऊनच जाईल. सामान्य ज्ञानचा जो प्रश्न राहिला की सामान्य ज्ञान खूप मोठं आहे आणि 20 मार्काला दिलंय, तर सामान्य ज्ञानसाठी आपण एक नोट्स घेऊन येणार आहोत. त्या नोट्समध्ये तुम्हाला करंट अफेअर एका वर्षाचं आणि सगळं स्टॅटिक जीके जे की TCSचं आवडीचे टॉपिक आहेत ते सगळे त्याच्यामध्ये असतील, तर ती जी नोट्स आहे ते अवेलेबल झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. बाकी अंगणवाडीचे जे तांत्रिकचे घटक आहेत ते तर आपण ऑलरेडीच लेक्चर घेतलेले आहेत किंवा त्याची पण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, ती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. अंगणवाडीसाठी तांत्रिकची नोट्स तुम्हाला पाहिजे असेल तर 7798565817 या व्हॉट्सअप नंबरवरती ICDS test किंवा ICDS notes असा मेसेज करा, तुम्हाला माहिती मिळेल. मला सांगा आता तुमचे काय डाऊट्स आहेत या टायमरबद्दल. आता ज्यांना टायमर कसा असतो हे बघायचं आहे ना त्यांनी आपली टेस्ट सिरीज सोडवा, कारण राहिलेल्या 3 टेस्ट मी तुम्हाला टायमर सोबत देणार आहे. जसं जसं ICDSने त्या ठिकाणी सांगितलंय सेम तसंच टायमर मी आपल्या टेस्ट सिरीजमध्ये देणार आहे. आणि तुम्हाला पण माहीत असेल आपली टेस्ट सिरीज जी आहे ती पूर्णतः TCSच्या पॅटर्ननुसार बनवलेली आहे. जसं तुम्हाला सिलेबस दिलाय सेम तशी टेस्ट आहे आपली, त्यामुळे नक्की सोडवा. आणि टेस्ट सिरीजचा फायदा काय माहिती आहे का, तुम्हाला कळतं की तुम्ही किती पाण्यात आहेत, किती अभ्यास झालाय तुमचा, तुमचा अभ्यास किती झालाय, तुम्ही किती पाण्यात आहात, तुमचं काय चुकतंय काय बरोबर येतंय हे तुम्हाला कळतं. आणि मग टेस्ट सिरीजमध्ये समजा तुम्हाला कमी मार्क आले तर अजून परीक्षेची डेट आली नाही, मग राहिलेल्या दिवसामध्ये चुकणारे टॉपिक तुम्ही दुरुस्त करू शकता किंवा त्याचा अभ्यास करू शकता. मग सगळ्या चुका परीक्षेत केल्या तर मग पुढचे 5 वर्ष नोकरीसाठी वाट बघावी लागेल. तुम्हाला जर आत्ताच पोस्ट हवी असेल तर सगळ्या चुका परीक्षेच्या अगोदर करून घ्याव्या लागतील आणि त्यासाठी टेस्ट सिरीज हा एकच उपाय आहे.
टेस्ट सिरीजमधून काय होतं, तुमचे डाऊट्स क्लिअर होतात, तुम्हाला किती मार्क येत आहेत, काय होतं सगळं काही कळतं आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करू शकता. तर ज्यांना टेस्ट सिरीज पाहिजे त्यांनी RDL academy app download करा. हे RDL academy ॲपमधून टेस्ट घेऊ शकता किंवा या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा ICDS test म्हणून. ओके, आता मला सांगा तुमचे डाऊट्स काय आहेत, तुमचे डाऊट काय आहेत सांगा. परीक्षा कधी होणार? बघा महत्त्वाचा प्रश्न अजून एक राहिला आहे, परीक्षा कधी होणार? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षा कधी होणार? तर एक्झामचं जे अपडेट आहे की परीक्षा कशी होईल हे आलंय, याचा संदर्भ जर आपण लक्षात घेतला तर परीक्षा फेब्रुवारी महिन्यातच होईल एवढे चान्सेस दिसत आहेत. आता फेब्रुवारीमध्ये कधी स्लॉट अवेलेबल आहेत? मला वाटतं शेवटच्या आठवड्यामध्ये स्लॉट अवेलेबल आहे फेब्रुवारीमध्ये. तर मिड किंवा लास्ट वीक ऑफ फेब्रुवारी हे अंदाजित सांगता येईल किंवा प्रिडिक्ट करता येईल, कारण परीक्षेचं त्यांनी स्वरूप टाकलं याचा अर्थ परीक्षा घेण्याच्या तयारीत ते आहेत एवढं आपण समजून चालायचं आहे. ओके, त्याच्यामुळे कुठलाही वेळ आता दौडता कामा नये. आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं नाही का? सगळ्यांनी सेशन लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांचं लाईक अजून बाकी आहेत, 200-300 विद्यार्थी बघतात पण लाईक मात्र कोणच करत नाही. फटाकसे लाईक करून घ्या, सर्वांनी सेशन लाईक करायचं आहे. मग परीक्षा कधी होऊ शकते? तर फेब्रुवारी महिन्यात होऊ शकते. म्हणजे तुम्हाला जेमतेम तुम्हाला सांगतो, एक नाही म्हणलं तरी एक 10 ते 15 दिवस अजूनही मिळतील अभ्यास करायला, अजूनही 10 ते 15 दिवस तुम्हाला मिळतील. त्याच्यामुळे अभ्यास करा, टेस्ट सिरीज सोडवा. टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला नक्की होतो, कारण टेस्टमध्ये जे टॉपिक तुमचे चुकतील ते टॉपिक तुम्ही लिहून घ्यायचेत, पॉईंट आउट करायचेत आणि या टॉपिकला टार्गेट करून स्टडी करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने स्कोर येईल. तुम्हाला मी दररोज मराठीचं लेक्चर घेतोय दुपारी 2:30ला, त्यात तुमचं मराठी क्लिअर होतं. रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी आपलं इंग्लिशचं लेक्चर असतं, त्यात तुमचं इंग्लिश क्लिअर होते. राहिला प्रश्न जीकेचा, जीकेसाठी सुद्धा तुम्हाला नोट्स अवेलेबल करून देणार आहे. आता तुम्हाला बदललेला जो पॅटर्न आहे त्याच्यानुसार टेस्ट सिरीज प्रॅक्टिस करावी लागेल. तर हा बदललेला पॅटर्न आपल्या या टेस्टमध्ये राहिलेल्या 3 टेस्ट सिरीज ज्या आहेत, एकूण आपण 10 फुल लेंथ टेस्ट देणार होतो, त्यातल्या 3 टेस्ट अपलोड करायच्या बाकीत. या 3 टेस्ट ग्रुप लेवल टायमर सोबत असतील. म्हणजे जसं त्यांनी सांगितलंय 45 मिनिटाचा एक भाग ग्रुप ए आणि 45चा एक भाग ग्रुप बी, या पद्धतीने नवीन टायमरनुसार आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. तर ही टेस्ट सिरीज तुम्हाला दिशादर्शक ठरेल, कारण नेमकं एक्झाममध्ये कसं टायमर असतं, काय असतं, तुम्हाला ह्या टेस्ट सिरीजमधून तुमच्या डोळ्यासमोर जशाचा तसा पेपर कसा असतो किंवा त्याचा अनुभव उभा करण्याचा आमची टीम प्रयत्न करते. तर नक्कीच ही टेस्ट सिरीज सोडवा. आदिवासी विभागात कॉल लावलेला खूप वेळ लागेल असे बोलले, मार्चमध्ये जाऊ शकते. आदिवासीचं वगैरे विचारू नका, फक्त ICDSचं इकडे विचारा. ओके, ICDSचं मी सांगतो इकडे आत्ता सध्या. तर नवीन टायमरनुसार टेस्ट सिरीज सोडवा. सगळ्यांना ग्रुप टायमर म्हणजे काय कळालं का? ग्रुप टायमर म्हणजे काय कळालं का? आता तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा.
मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट दोन्हीपैकी एक असलं तरी चालतं. इंग्लिशचं लेक्चर होणार आहे. चला पटकन प्रश्न विचारा. साक्षी तायडेजी तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे, ओके. बघा ज्यांना ज्यांना टेस्ट सिरीज पाहिजे त्यांनी RDL अकॅडमीच्या ॲपवरून घ्या किंवा इकडं नंबर दिलाय याच्यावर मेसेज करा सर ICDS taste म्हणून. आणि आपली टेस्ट सिरीज नवीन ग्रुप लेवल टायमर सोबत असणार आहे, लक्षात ठेवा. 3 पेपर तुम्हाला ग्रुप लेवल टायमरनुसार मी देणार आहे. ICDS नोट्सची फीस काय? ज्यांना नोट्स पाहिजेत ना त्यांनी इकडे मेसेज करा ICDS notes म्हणून, तुम्हाला फीस वगैरे सगळं सांगण्यात येईल. व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. ज्यांना रिप्लाय आला नाही त्यांनी फक्त खाली नाव लिहून पाठवा. आणि आता असा प्रश्न तुमच्या डोक्यात आला असेल की सर, असा प्रश्न आला का डोक्यात की सर, ओके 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 ठीक आहे. एक प्रश्न एका विद्यार्थिनीने विचारलाय की सर समजा 45 मिनिटात माझे जर पूर्ण प्रश्न नाही झाले तर मला पुन्हा सोडवता येतील का? बिलकुल नाही. मी तेच तर सांगतोय, 45 मिनिटातच तुम्ही काय डोकं लावायचं ते लावायचं, पुन्हा तुम्हाला ते प्रश्न दिसणार नाहीत. नो, समजते? म्हणजे तुम्हाला पहिल्या 45 मिनिटामध्ये जो ग्रुप एचा टायमर आहे, ग्रुप ए आणि ग्रुप बी, याला 45 मिनिटात तुम्ही काहीही करा आणि याला पण 45 मिनिटात काही करा, प्रश्न सोडवा राहू द्या, काही फरक पडत नाही. चुकले तरी, बरोबर आले तरी, राहिले तरी आणि पूर्ण सोडवले तरी. लक्षात आलं? टेस्ट सिरीजची फीस आहे फक्त 199 रुपये. बाकी नोट्सची फीस तुम्हाला व्हॉट्सअपवरती कळेल. ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज किंवा नोट्स घ्यायची असेल व्हॉट्सअप करू शकता. पुढच्या पेपरला, इथून पुढच्या सगळ्याच पेपरला टायमर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण पहिल्या वेळेस BMCने हा निर्णय घेतला होता. BMCच्या नंतर आता ICDS विभागाने पण हा निर्णय घेतला आहे आणि मला वाटतं इथून पुढच्या सगळ्याच एक्झाममध्ये हे ग्रुप लेवल टायमर जे आहे ते इंट्रोड्यूस केलं जाऊ शकतं. तुमचे मार्क ग्रुप वाईज कन्सिडर होणार नाहीत, तुमचे मार्क 200 पैकीच कन्सिडर होतील. 200 पैकीच तुमचे किती बरोबर आले किती चुकले, तर 200 पैकी आपल्याला किती बरोबर आणायचे आहेत? 45 प्रश्न पास होण्यासाठी बरोबर आणायचे आहेत, म्हणजे 90 गुण पासिंगसाठी आहेत आणि मग त्याच्यापेक्षा जास्त. 45 मिनिटाच्या आत तुम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तरं बदलू सुद्धा शकता. कुठली? तुम्ही ज्या ग्रुपमध्ये असाल त्या ग्रुपमध्ये तुम्ही प्रश्नाची उत्तरं बदलू सुद्धा शकता जोपर्यंत त्याचा टाइम चालू आहे. सगळ्यांना क्लिअर झालं? टाइम किती असणार? 45 45 मिनिटाचा टाइम असणार आहे. 45 45 मिनिट. सगळ्यांनी सेशन लाईक करा. 200 प्लस लाईक अजून झाले नाही सेशनला, फटाकसे लाईक करून घ्या.
चालेल, मग इकडे मी आता थांबणार आहे. ज्यांना वाटतंय की सर मला नवीन टायमरनुसार टेस्ट सिरीज सोडवायची आहे, तर आपली ही अंगणवाडीची टेस्ट सिरीज नक्की सोडवा, सगळ्यांना मी रिकमेंड करेल. याच्यामध्ये राहिलेल्या 3 टेस्ट मी तुम्हाला टायमरसोबत टाकणार आहे. टेस्ट सिरीज खूप चांगली आहे, TCSच्या पॅटर्ननुसार बनवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच या टेस्ट सिरीजचा फायदा होईल. 1500 प्रश्नांची संख्या तुमची याच्यामध्ये कव्हर केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही ICDS anganwadi सेविका परीक्षिकासाठीची टेस्ट सिरीज विकत घ्यायची असेल त्यांनी RDL academy हे ॲप डाउनलोड करायचं मोबाईलमध्ये आणि इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करायचं. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज दिसते तिथून विकत घेऊ शकता. किंवा काही विद्यार्थी असे असतील की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून पाठवायचं आहे, त्यांनी काय करा, या ठिकाणी 7798565817 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा, व्हॉट्सअप करा, हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर मेसेज करा की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या मोबाईलवरून करायचं आहे, ICDSची टेस्ट पाहिजे, काय करावं लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे ICDSसाठी नोट्स अवेलेबल झालेल्या आहेत, ईबुक स्वरूपामध्ये नोट्स आहेत. ज्यांना ह्या ICDSच्या नोट्स पाहिजेत त्यांनीसुद्धा या व्हॉट्सअप नंबरवर ICDS notes असं टाकायचं आहे, तुम्हाला माहिती पाठवण्यात येईल. ओके, चला, एक्झाम तुमची फेब्रुवारीमध्ये होण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्याच्यामुळे अभ्यासाला लागा. ओके, आणि डेली लेक्चर करा. चालेल, आत्ताच्यासाठी मी इकडे थांबतोय, भेटणार आहोत थोड्याच वेळामध्ये इंग्लिश ग्रामरच्या लेक्चरला. Okay, till then have a good night, bye bye.